बोला ना बातमी.
जाऊ दे, सध्या थांबा.
दादा, आज या ठिकाणी आपण काय आंदोलन केलेले आणि काय जाळलं आपण या ठिकाणी?
आज या ठिकाणी Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो, कारण त्यांनी पाठीमागंही ज्यावेळेस Maharashtra वर हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस Maharashtra नवनिर्माण सेनेने कडाडून विरोध केला, तर त्यांनी त्या टायमाला हळूच काढता पाय घेतला आणि ती भाषा आम्ही लादणार नाही म्हणून असा शब्द दिला. पुन्हा आता त्यांनी परत तीच हिंदी भाषा या ठिकाणी Maharashtra वर लादण्याचा प्रयत्न केला आणि परत आमच्या Maharashtra नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी पूर्ण कार्यकर्त्यांना इथं कडाडून विरोध करायचे आदेश दिले आणि त्या आदेशाचं पालन करण्याकरता आम्ही या ठिकाणी Maharashtra नवनिर्माण सेनेचे सर्व सैनिक आम्ही इथं रस्त्यावर उतरलो आणि यांचा या ठिकाणी आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतो, कारण या Maharashtra वर हिंदी भाषा इथं विनाकारण लादल्या जाते आणि हिंदी भाषा लादल्यानंतर भविष्यामध्ये मराठी भाषा हळूहळू या ठिकाणी कमी होईल. म्हणून आज आम्ही या ठिकाणी Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने ह्या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि हिंदी भाषा कशीच लादू देणार नाही. आमच्या साहेबाचे आदेश आमच्याकरता सर्वस्व आहे. आम्ही
आज या ठिकाणी आपण GR देखील जाळलं आहे, काय?
GR जाळला, GR वर आम्ही शाई टाकली, कारण आमचा विरोध आहे हिंदी भाषेला आणि हा विरोध असाच कायम राहणार आहे. ज्या ज्या वेळेस हे हिंदी भाषा या ठिकाणी लादण्याचा प्रयत्न करतील त्या त्या वेळेस आम्ही इथं Maharashtra सैनिक म्हणून राजसाहेबांच्या आदेशाचं तंतोतंत पालन करू आणि या ठिकाणी आम्ही हिंदी भाषा कशीच लादू देणार नाही.
एकीकडे.